सामाजिक वनीकरणाचा पाणी टँकर घोटाळा. साहेबांचा कारभार आहे मनमानी, ग्रामपंचायतला आहे ऑफर अर्धे तुम्ही अर्धे आम्ही. मुरादेवी ते चिंचोली रहिमापूर रोडवरील वृक्ष लागवडीकरिता 7 महिन्यापासून प्रवीण वानखडे अधिक 6 महिला काम करीत होत्या. आम्ही आमच्या मजुरीतून पाणी का देत नाही म्हणून सामाजिक वनीकरणाचे कर्मचारी कथे साहेब यांनी मुरा बुद्रुक येथील मजुराला बंद केले. प्रवीण वानखडे यांनी पाण्याची मागणी केली म्हणून त्यांनाच कामावरून कमी केले व हा आता पाणी द्यायला मजूर आणले आहे कारला गावचे. त्या गावच्या मजुरीत मग त्या ठिकाणी कोण असणार बरं? कोणीच नाही. हे या मजुराचे शोषण नाही का? हा या मजुरांवर अन्याय नाही का? मग मुरादेवी येथील ग्रामपंचायत काय करीत आहे याचा प्रश्न निर्माण होणार नाही का? की ग्रामपंचायत पण यात आधे हम आधे तुम मध्ये सहभागी तर नाही ना? अशा चर्चेला सर्वत्र उधाण आले आहे. अशा अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई व्हायला पाहिजे असा प्रश्न नागरिक करीत आहेत.